嗯嗯、uh huh. दुःख मुक्तीचा मार्ग चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग तीन वाणी भिक्खुनो सम्यकवाणी म्हणजे काय भिक्खुनो एखादा मनुष्य खोटे बोलणे सोडून खोटे बोलण्यापासून दूर राहून खरे बोलणारा यथार्थवादी असतो तो कोणत्याही ठिकाणी जावो तेथे त्याची साक्ष विचारली जाते तू जाणतोस ते ठीक सांग तो जर जाणत नसेल तर म्हणतो की मी जाणत नाही आणि जर जाणत असेल तर म्हणतो की मी जाणतो ज्या गोष्टीला त्याने पाहिले नसेल त्याबाबत तो म्हणतो की मी पाहिले नाही आणि ज्या गोष्टीला त्याने पाहिले असेल त्याबाबत तो म्हणतो की मी पाहिले आहे असे तो म्हणतो अशा प्रकारे ना स्वतःसाठी ना दुसऱ्यासाठी ना कोणत्याही लौकिक स्वार्थासाठी तो जाणून बुजून खरेच बोलतो तो चहाडी चुगली करणे सोडून चहाडी चुगली पासून दूर राहून इकडच्या गोष्टी ऐकून तिकच्या लोकांशी भांडण होईल अशा रीतीने तिकडे सांगत नाही तो एकमेकांच्या पासून वेगळे झालेल्यांची एकी घडवून आणतो जे एक झाले आहे त्यांच्यात फूट पाडत नाही तो अशी वाणी बोलतो की ज्यामुळे लोक एकीने राहतात तो कठोर भाषा सोडून कठोर शब्दांच्या पासून दूर राहून अशी भाषा बोलतो की जी कानांना सुख देणारी आहे प्रेमाने भरलेली आहे हृदयाला जाऊन भिडणारी आहे सुसंस्कृत आहे बहुजनांना आवडणारी आहे ती निरर्थक बोलणे सोडून निरर्थक बडबड करण्यापासून दूर राहून असेच बोलतो की जे समयानुकूल आहे नियमानुकूल आहे सम्यक वाचा सम्यक कर्मात आणि सम्यक आजीविका ही आर्यष्टांगिक मार्गातील शील या विभागात मोडतात बुद्ध धर्मात अनेक नीतीत शिकवण दिली आहे पण या सर्व नीती किंवा शिलांचे एक कार्य आहे आणि ते म्हणजे माणसाच्या मनाची वाणीची आणि शारीरिक कृत्यांची शुद्धता राखणे आचरणांची शुद्धता हा बुद्ध धर्मातील नीतित्वांचा हेतू आहे शिलवान मनुष्य समाधी मधे प्रगती करू शकतो समाधी आणि प्रज्ञा संपादन करण्यापूर्वी शील संपादन करा असे अनेक वेळा भगवान बुद्धांनी आपल्या शिष्यांना सांगितले आहे जो आपल्या आणि शरीराच्या कृत्यात शुद्धता राखतो आणि जो आपली आजीविका शुद्ध ठेवतो तो मनुष्य शीलवान आहे असे समजावे बुद्ध धम्मात शुद्ध आचरणाची सुरुवात पंचशिलांनी होते प्रत्येकाने आपल्या जीवनातील प्रत्येक दिवशी आचरणात आणाव्याचे ते नीती आहे जो नीती तोंडपाठ करतो पण ते प्रत्यक्ष आचरणात आणीत नाही तो अंधारात प्रकाशासाठी दिवा पेटवून डोळे झाकून घेणाऱ्या सारखा आहे अशी तिबेटियन भाषेत एक म्हण आहे पंचशिलांपैकी एखादे शील एखाद्या दिवशी पाळले गेले तर पुन्हा खंबीर मनाने ते शील मोडण्याचा निर्धार केला पाहिजे अकुशल कर्म केले तर त्यापासून कर्मनियमांप्रमाणे अकुशल फळ मिळणारच त्याचप्रमाणे कुशल कर्माचे कुशल फळही मिळणारच कधी कधी जास्त चांगले कुशल कर्म केले तर अकुशल कर्माचा प्रभाव कमी होतो किंवा अजिबात नष्ट होतो पंचशिलांचे पालन करण्याचे महत्वाचे कारण म्हणजे मनाला मलिनता आणणाऱ्या लोभ द्वेष आणि मोह्या त्रयीला आपल्या मनातून नष्ट करण्याचा प्रयत्न करणे होय शब्दांच्या सहाय्याने मनुष्य आपले विचार दुसऱ्यांना कळवितो काय आणि कसे बोलतो यावरून तो मनुष्य कसा आहे याची पारख केली जाते शब्दांमुळे मने जोडली जातात आणि शब्दांमुळे ती तोडलीही जातात शब्दांमुळे जगात शांतता होऊ शकते शब्दांमुळे अनर्थही होऊ शकतात म्हणून माणसाने आपले शब्द काळजीपूर्वक वापरावे लोभ क्रोध हेवा गर्व स्वार्थी अकुशल भावनांना आपल्या वाणीचा ताबा घेऊ देऊ नये या भावनांचा प्रभाव झाल्यामुळेच मनुष्य खोटे बोलतो कटू कथोर बोलतो कठोर आणि बडबड करतो जर प्रयत्नपूर्वक हे सर्व करण्याचे ठरविले तर त्यांच्या नेहमीच्या मधुर भाषणाने चहाडी चुगली आणि बाष्कळ बडबड करण्याच्या सवीने त्याच्या मनातील लोक द्वेष आणि मोह हळूहळू नष्ट होऊन जातील मिथ्या भाषण करणे चहाडी चुगली करणे कटू किंवा कठोर भाषण करणे आणि बाष्कळ बडबड करणे ही चार वाणीची अकुशल कर्मे आहेत तर सत्य बोलणे चहाडी चुगलीन करणे प्रिय बोलणे आणि यथायोग्य बोलणे ही चार वाणीची कुशल कर्मे आहेत खोटे बोलणे मुसावादा सम्यक वाणी मध्ये मोडणारा पहिला गुण म्हणजे सत्य बोलणे किंवा अस्त्यान बोलणे एक विधान असत्य असले पाहिजे दोन दुसऱ्याला फसविण्याचा हेतू असला पाहिजे तीन तो हेतू तडीस नेण्यासाठी तसा प्रयत्न केला गेला पाहिजे चार त्या दुसऱ्या माणसाला त्या असत्य विधानाचा अर्थ कळला पाहिजे वरील चार अटी पूर्ण झाल्या तरच मनुष्य खोटे बोलतो असे म्हणता येईल नेहमी सत्य बोलणारा मनुष्य मेतात म्हटल्याप्रमाणे सरळ आणि उजळ मनाचा असतो तो प्रांजळ निष्कपट आणि विश्वासपात्र असा असतो दुसऱ्यांची मर्जी संपादण्यासाठी किंवा प्रतिष्ठा मिळविण्यासाठी तो खोटे बोलत नाही लोकांना तो कडक स्वभावाचा वाटेल पण लोकांना चांगले वाटावे म्हणून तो असत्य किंवा अर्धसत्य बोलणार नाही भगवान बुद्ध एक गोष्ट एके वेळी आणि तिच्या विरुद्धची गोष्ट दुसऱ्या वेळी असे कधीही बोलले नाही ते ज्या प्रमाणे बोलले त्याप्रमाणे वागले म्हणून त्यांना तथागत म्हणतात वाचा सम्यक वाणीमध्ये मोडणारा दुसरा गुण म्हणजे चहाडी चुगलीन करणे निंदाना लस्तीन करणे पिसुणावाचा म्हणजे चहाडी चुगली करणे निंदाना लस्ती करणे पिसूड ह्या पाली शब्दाचा अर्थ भेद करणे दुही माजवणे किंवा बेकी करणे असा आहे म्हणून चहाडी चुगलीन करणे निंदानालस्तीन करणे एक झालेल्या फूट पाडणे म्हणजे सम्यक वाचा एक ज्या माणसात फूट पाडाव्याची आहेत अशी माणसे असली पाहिजे दोन त्या माणसांमध्ये फूट पाडण्याचा हेतू असला पाहिजे तीन तो हेतू साध्य करण्यासाठी तसा प्रयत्न केला गेला पाहिजे चार त्या दुसऱ्या माणसाला किंवा माणसांना जे काही सांगितले गेले आहे त्याचा अर्थ कळला पाहिजे या सर्व अटी पूर्ण झाल्या तरच त्याला पिसुणावाचा असे म्हणता येईल जो मनुष्य दुसऱ्यांची निंदा करतो तो अत्यंत घाणेरडे कृत्य करीत असतो कारण निंदा करणारा तो खोटी विधाने करून एखाद्याची बदनामी करीत असतो दुसऱ्याची निंदा करणारा मनुष्य बहुधा एकाच वेळी दोन गुन्हे करीत असतो एक तर केवळ अफवांवर विश्वास ठेवून खोट्याचा पडताळा करता तो खोटे बोलत असतो आणि त्याच वेळी दुसऱ्याच्या अनुपस्थितीत त्याची चहाडी चुगली करण्याचा तो दुसरा गुन्हा करीत असतो एक व्हा असा डॉ बाबासाहेब आंबेडकर आपण नेहमी संदेश देत असत माणसाचे जीवन एकमेकांवर अवलंबून आहे म्हणून आप एकोप्याने मैत्रीने वागण्यास आणि एकमेकांना मदत करण्यास शिकले पाहिजे हरुस्वाचा सम्यक मोडणारा तिसरा गुण म्हणजे कटू किंवा कठोर बोलणे म्हणजेच मधुर बोलणे एक ज्याला शिविगाळ कराव्याची आहे असा मनुष्य असला पाहिजे दोन मनात क्रोध असला पाहिजे तीन त्या मनुष्याला उद्देशून कठोर शब्द किंवा शिविगाळीचे शब्द बोलले गेले पाहिजे वरील अटी पूर्ण झाल्या तरच फरुस्वाचा कठोर बोलणे किंवा शिविगाळ करणे झाले असे म्हणता येईल फरुस्वाचा किंवा कठोर बोलणे कोणालाही आवडत नाही मधुर बोलण्याने माणसाचा कार्यभाग तर साधतोच पण ऐकणाऱ्याच्या मनात त्याच्याबद्दल आपुलकीची भावना उत्पन्न होते एका सुत्तात भगवान बुद्ध म्हणतात की माणसाच्या तोंडात कुहाड उगवत असते मूर्ख मनुष्य शिविगाळ करून स्वतःवरच कुहाडीचे घाव मारून घेत असतो मनापासून किंवा हृदयापासून बोललेली भाषा ही नेहमीच सरळ सुंदर आणि परिणामकारक असते